सामान्यपणे गुरुत्वाकर्षणाच्या नियमानुसार कोणतीही गोष्ट वरून खाली पडते, अगदी पाणीही. त्यामुळे झरे, धबधबा, धरणाचं पाणीही वरून खाली कोसळताना दिसतं. पण या व्हिडिओमध्ये काय झालं ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नदीचं पाणी सरळ दिशेने पुढे वाहत जातं, पण जमिनीकडून आकाशाकडे वाहणारी नदी म्हणताच तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल. 13 जुलै 2023 रोजी कॅमेऱ्यात कैद केलेलं हे दृश्य, ज्यात नदीच्या पृष्ठभागावरून पाणी आकाशाच्या दिशेने जाताना दिसत आहे. पाणी सोन्यासारखं चमकत आहे, जणू काही जमिनीवरून आकाशात स्वर्गाच्या दिशेनेच ही नदी वाहत आहे असं वाटतंय. आता ही नदी अशी आहे कुठे आणि ती जमिनीकडून आकाशाकडे कशी वाहते हे जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हालाही असेल. माहितीनुसार ही कामा नदी आहे, जी रशियाच्या पर्म प्रदेशात आहे. इंटरनेटवर हा व्हिडिओ पाहून लोक आश्चर्यचकित झाले. आतापर्यंत लाखो युजर्सनी तो पाहिलाय आणि हजारो लाईक आलेत. यावर बऱ्याच कमेंट येत आहेत. हे सुंदर आहे पण काय आहे असं विचारलं तर एकानं सुंदर पण भयानक असं म्हटलंय. जमिनीकडून आकाशाकडे वाहणारी ही नदी म्हणजे वॉटर स्पाउट आहे. हा एक प्रकारचा चक्रीवादळ आहे जो स्तंभासारखा हवेत फिरत वर येतो. सामान्यपणे तो समुद्राच्या पृष्ठभागावर तयार होतो. मुख्यतः उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय प्रदेशात ते तयार होतात.